पेंडेमिक एंडेमिकची तयारी आपल्या प्रशासनाची काय आहे याचा आढावा घेतला. हा जो आजार आहे कोरोनाचा, हा तीन चार वर्षा चार पाच वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास देऊन गेला. मात्र गेल्या चार पाच वर्षात एक थोड्याफार प्रमाणात हर्ड इम्युनिटी म्हणजे सगळ्यांनाच आजार होऊन गेलेला आहे आणि त्याची प्रतिकारशक्ती तयार झालेली आहे. तो त्याचबरोबर वॅक्सिनेशन, जवळजवळ सांगली जिल्ह्याच्या शहर आणि ग्रामीण मिळून पंच्याण्णव टक्के लोकांना आधीच वॅक्सिनेशनचा डोस, किमान एक तरी डोस हा त्या ठिकाणी मिळालेला असल्यामुळे प्रतिकारशक्ती इम्युनिटी त्याची तयार झाली असल्यामुळे कुठल्याही प्रकारे भीतीचं वातावरण व्हावं अशी परिस्थिती नाही आहे, घाबरायचंही कारण नाही आहे, असं आश्वासन आप जनतेला अधिकाऱ्यांच्या डॉक्टर लोकांच्या वतीनं मी देतो. मात्र आपण सुसज्ज तयार राहणं गरजेचं आहे. या हेतूनं सगळ्या दवाखाने जे जे मागच्या ह्या कोरोनाच्या काळात कामात होते, उपयोगाला लोकांचे आले, ह्या सगळ्यांना पत्र लिहून त्यांची काय तयारी आहे, अशी एखादी परिस्थिती निर्माण झाली तर त्यात लढा देण्यासाठी तुम्ही ह्या वेळेला सुद्धा आमच्यावर आहे का, ही सुद्धा विचारपूस करून घेण्याचा निर्णय आपण ह्या ठिकाणी आजच्या बैठकीत घेतलेला आहे. प्रत्येक दवाखान्यात किती ऑक्सिजनेटेड बेड उपलब्ध आहेत, शासकीय दवाखाने असतील नाही तर खाजगीत असतील, त्याची माहिती घेऊन कुठल्या परिस्थितीत आपल्याला आणि पुढचा पाऊल उचलावं लागेल हे सुद्धा आपण टाईमलाईन्स आणि स्टेजेस ठरवून घेतलेले आहेत. ही व्यवस्था निर्माण करत असताना सगळ्या विभागाच्या लोकांचं एकंदरीत कोऑर्डिनेशन राहावं ह्यासाठी सुद्धा ही मीटिंग होती. आणि त्यामुळे जिल्हा परिषद असेल, राज्य प्रशासन, मेडिकल खातं असेल, जिल्हा परिषद आहे, महापालिका आहे, ह्या आणि मेडिकल कॉलेज आहे, या सगळ्या चौघांचं ह्या ठिकाणी कोऑर्डिनेशन राहावं आणि खाजगी दवाखान्यांचं सुद्धा कोऑर्डिनेशन राहावं. ऑक्सिजनची उपलब्ध आहे का, ऑक्सिजनचे किती मशीन्स आहेत, लिक्विड ऑक्सिजनचे किती प्लांट आहेत, लिक्विड ऑक्सिजनवर चालणारे किती ऑक्सिजनेटेड बेड्स आहेत, व्हेंटिलेटरची संख्या किती आहे, ते व्हेंटिलेटर किती उपलब्ध आहेत, या सगळ्या संख्या आपण ह्या ठिकाणी आजमावून घेत तपासून घेतलेली आहे. तर ऑक्सिजनेटेड बेडची थोडीसुद्धा कमतरता आत्ता तरी आपल्या सांगली जिल्ह्यात दिसत नाही, त्यामुळे घाबरायचं कारण नाही. व्हेंटिलेटरची मात्र काय काय ठिकाणी थोडंफार व्हेंटिलेटर कमी पडत असतील तर तीसुद्धा उपलब्धता करता येईल का, करायची गरज लागेल का, त्याचाही विचार ह्या ठिकाणी आपण करू आणि राज्य आणि केंद्र पातळीवर त्याचा पाठपुरावठा आपण करायचा निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे. गेल्या पाच सहा वर्षात सांगली जिल्ह्यात मेडिकल फॅसिलिटीमध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे. दवाखाने नवीन मंजूर झालेले आहेत, नवीन तयार होत आहेत.
सांगलीला सुद्धा दोनशे बेडचा नवीन दवाखाना मंजूर आहे, त्याचं कदाचित टेंडरिंग थोडंफार मागे राहिलेलं आहे, तोही लवकरच मंजूर होईल. तासगावला सुद्धा आता नवीन हॉस्पिटल बांधायचं टेंडर मंजूर झालेलं आहे, तिथं नवीन काम सुरू झालेलं आहे. महापालिकासुद्धा मोठ्या प्रमाणात पी एच सी वाढवायसाठी त्यांना मधल्या काळात निधी मिळाला आणि तो त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रांची वाढ केलेली आहे. जिल्हा परिषदमार्फत कुठले दवाखाने बांधले तर म्हणून
P urban H W C.
Urban H W C सुद्धा जिल्हा परिषदमार्फत त्या ठिकाणी मागच्या निधी उपलब्ध प्राप्त झाला, डी पी सीतनं तरी वाढ झालेली आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या एकंदरीत कामकाजाबद्दल सुद्धा आढावा घेण्यात आला. काही तक्रारी जनतेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी पोचल्या होत्या, त्याचासुद्धा आढावा घेत असताना डीन साहेबांशी आम्ही चर्चा केली. दवाखान्यात औषधं उपलब्ध नाहीत ही तक्रार या ठिकाणी प्रकर्षानं पुढे आलेली आहे आणि त्याची ताबडतोब चौकशी करायची सुद्धा जबाबदारी घेतलेली आहे. कुठेतरी चतुर्थ श्रेणीचे जे कर्मचारी ह्या ठिकाणी लागतात त्यांची उपलब्धता नाही, जवळजवळ अडीचशे तीनशे पदं ह्या ठिकाणी रिक्त आहेत, ती सुद्धा लवकरात लवकर मंजूर करून घेऊन काम करायचं होतं तर मंजुरी त्याची आलेली आहे. लवकरच त्या भरत्या सुरू होणार आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या लोकांनीसुद्धा त्या येणाऱ्या एंट्रन्स एक्झामसाठी परीक्षेसाठी तयारी करावी, जेणेकरून सांगलीतले जास्तीत जास्त लोक ह्या ठिकाणी त्या नोकऱ्याला लागल्या तर त्या सगळ्यांची सोयीचं होणार आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन सिव्हिलमध्ये इतर काही तक्रारी ज्या लोकांच्या येत होत्या त्याच्याबद्दलही स्वच्छता असेल, लोकांची वागणूक असेल, त्याच्याबद्दलही चर्चा झाली. त्याच्यावरही सुद्धा ज्या तक्रारी आल्या आहेत त्याच्यावर ताबडतोब तोडगा काढणं महत्त्वाचं असल्याचं मी डीन साहेबांना सांगितलेलं आहे. डीन साहेब स्वतः त्याच्यावर ताबडतोब लक्ष घालतील अशी माझी तरी अपेक्षा आहे. कुठे निधी कमी पडत असला तर येणाऱ्या डी पी सीतनं सुद्धा त्यावर निधी आपल्याला भर करून घेण्यासाठी आमचा प्रा प्रामाणिक प्रयत्न राहणार. पालकमंत्र्यांशी सुद्धा आपण त्या विषयावर बोलून घेऊ. एकंदरीत तयारी ही ह्या प्रशासनाच्या माध्यमातून पूर्ण झाली असल्याचं त्यांनी मला सांगितलेलं आहे, खात्री दिलेली आहे. तरीसुद्धा येणाऱ्या दिवसात पूर परिस्थितीत सुद्धा काही त्रास होणार असेल तर त्याची तयारी आहे का? पुरात ग्रामीण भागातली लोकं कुठे जाणार, शहरी भागातले लोक कुठे जाणार, पूर आला तर कुठली औषधं द्यावं लागणार, पुराच्या काळात होणारे रोगराई, कुठली रोगराई, त्याच्यावर काय पर्याय आहे, कुठले ते उप औषधं उपलब्ध आहेत का, त्याचासुद्धा आढावा घेतलेला आहे. कुठे जी कमतरता आहे तीसुद्धा आत्ताच पूर्ण करून मागणी पूर्ण करून द्या, आपण सहकार्य करू, हेही मी त्या ठिकाणी यांना आश्वासित केलेलं आहे.